Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सामावून घेतलंय, कार्यकर्त्यांना सामावून घेतलं.
आपण मुदखेड शहराचे प्रभारी म्हणून आले होते, तर आपल्या पक्षाकडून किती उमेदवारी भरण्यात आली?
पूर्ण
आज शेवटचा दिवस. काँग्रेस पार्टीकडून पूर्ण दहा वार्डामध्ये वीस उमेदवारी भरण्यात आलेली आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी कोत्तावार साहेबांना प्राधान्य दिलेलं आहे.
नगर
परंतु आपल्या पक्षातून शहर अध्यक्ष की आपल्या सोबत नव्हते, त्यांनी राजीनामा दिला आहे, त्यासमोर काय प्रतिक्रिया?
नाही, असं काही नाही, ते सोबतच आहेत. आता एक अध्यक्षपद असल्यामुळं काही गोष्टी कमी भरती होऊ शकतात, तर त्यांना आम्ही बोलू.
तुम्ही आता सांगा ते आपल्या सोबत आहोत, सोबत का आले नाही आपल्या समोर फॉर्म भरते वेळेस?
आजची घाई गडबड असल्यामुळं आणि काही गोष्टीची त्याच्याकडे नाराजी असेल तर नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पक्षश्रेष्ठीकडे त्यांच्याबद्दल आम्ही इतर जे काही गोष्टी असतील ते समजावून सांगू.
त्यांच्या लेटर हेडून त्यांनी इस्तीफा दिले, सोशल मीडियावर टाकले, सगळं व्हायरल झाला, त्यासमोर काय प्रतिक्रिया?
नाही, आणखी तरी आमच्यापर्यंत काही आलेलं नाही. आम्ही याची माहिती घेऊन बाकी बोलू.
जे आपले काही अजून उमेदवार आहेत, इच्छुक होते, त्यांनी देखील आज नाराज आहेत. त्याची नाराजी कशा प्रकारे आपण दूर करणार आहोत?
हे बघा, आता निवडणूक आहे आणि राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्ष म्हटल्याच्या नंतर उमेदवार, इच्छुक उमेदवारांची यादी खूप मोठी होती. या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला वीसच उमेदवार निवडायचे होते आणि जे सामान्य जनतेच्या मनामधून ज्यांचे नावं पुढे आलेले होते त्या पद्धतीने सर्वे करून आम्ही जे नावं दिलेली आहेत त्या नावांची यादी त्यांच्या नावाच्या पुढे आज उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे.
मागील जे नगराध्यक्ष होता ते मुस्लिम समाजाचा होता, परंतु आपल्या पक्षातून मुस्लिम समाजाचा का देण्यात आला नाही? आणि मुस्लिम समाज असं सांगत आहे की आम्ही आजपासून काँग्रेसचा वोट करत नाही, असं चर्चा होत आहे.
आ, दादा, तुम्ही जे बोललात, आम्ही काँग्रेस पक्षाचे आहोत आणि काँग्रेस पक्ष हे जातीयतेचा पक्ष नाही. या पक्षामध्ये सर्व धर्माला सोबत घेऊन चालण्याचं काम आहे. आणि जे आज नगर परिषदेचं, मुदखेड नगर परिषदेचा विषय आहे, इथे सर्व मुस्लिम समाजांनीच हिंदू समाजाचं नाव पुढं केलं, त्यामुळे नाराज होण्याचा काही विषयच नाही.
मुस्लिम समाजाचे किती इच्छुक उमेदवार होते नगराध्यक्षासाठी?
नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला त्यांनी काही नावे दिली होती, पण राजबहादूर कोत्तावार यांचं नाव समोर आल्याच्या नंतर त्यांनी सगळ्यांनी माघार घेतलेली होती.
आणि अब्बासी यांनी सांगितले की मी कोणाचा पाठिंबा दिला नाही, मी स्वतःहून मागितलं होतो असं सांगितलं होतं.
नाही, असं आमच्यापर्यंत काही आलेलं नाही.
ओके, धन्यवाद.